भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमी येथे येतात. समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री भीमराव रामजी आंबेडकर यांनी सहा डिसेंबर रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यानंतर सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनुयायी तसेच सर्व समाजातील नागरिक विनम्र अभिवादन करण्याकरिता करतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त नगरपरिषद येथे हजारो संख्येने अनुयायी आले होते. अनेक जाती धर्मातील नागरिक व अनुयायी सकाळपासूनच नगरपरिषद प्रांगणात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालून मेणबत्ती लावून त्यांना अभिवादन केले. अनेक ठिकाणी दवाखान्यामध्ये रक्ताचा मोठा तुटवडा निर्माण होत असल्याकारणाने समाजसेवक प्रवीण हेंडवे व Prashant Moon, Mohod sir, Manohar sir, Sachin Moon, Jyoti Patil, doctor Pawan Jhatale आणि रक्तदान समितीचे सर्व कार्यकर्ते व सहकारी यांनी सुरू केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक युवक, पुरुष, स्त्रिया यांनी सहभागी होऊन रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. नगरपरिषद कर्मचारी व अधिकारी यांनी सुद्धा रक्तदान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. यावेळी दत्तापूर पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
या ठिकाणी नगर परिषद प्रांगण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेचे लोक या ठिकाणी येथे येऊन रक्तदान करत असतात. या ठिकाणी या सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येऊन रक्तदान करत असतात आणि यामुळं हे हा उपक्रम जो आहे हा स्तुत्य उपक्रम आहे. त्यामुळं या ठिकाणी जे जे लोक सहकार्य करतात, विशेषतः अनिल भाऊ वैले आहेत, प्रवीणदादा हेडवे आहेत या आणि इतर लोकंसुद्धा या ठिकाणी या ठिकाणी धम्म सॉरी रक्तदानाचं शिबिर आयोजित करत करण्यात येत असते. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आयोजित करावा असे मी त्यांना विनंती.
नगर परिषदच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण निर्वाण दिनाच्या निमित्तानं अनिल भाऊ वहिले, प्रवीणभाऊ हेंडवे व त्यांचे सर्व सहकारी मंडळी यांच्या वतीने या सहा डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. या शिबिरामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पंथीयाचे लोक सामील होऊन रक्तदान करण्याचा प्रयत्न करतात. रक्तदान समितीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम एकदम स्तुत्य कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला दरवर्षी हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित असतात. लोक पैशाचं दान करतात, परंतु पैशाच्याही दानापेक्षा रक्तदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांचा हा उपक्रम, अनिलभाऊ वैल यांचा उपक्रम एकदम फार चांगला आहे. त्यांच्या कार्याला मी सुयश चिंतितो आणि आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी महामानवांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि या रक्तदान समितीच्या सहकाऱ्यांचे धन्यवाद मानून माझे दोन शब्द समाप्त.